दर्शको, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी. परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचा दर्शन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. विजयादशमी दसरानिमित्त गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा ते आठ पर्यंत श्री विद्या अखंड महायोग शुक्रवार पेठ येथील श्री गुरुदेव यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने साधक आणि भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. याबाबत अधिक माहिती प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी दिली.
आज विजयादशमी दसरा या शुभमुहूर्तावर, महापर्वावर श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीने परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचं दर्श यांचा दर्शन सोहळा पूज्य श्री गुरुदेवांच्या निवासस्थानी अर्थातच सहाशे चौदा शुक्रवार पेठ सोलापूर या ठिकाणी आयोजित केला होता. सायंकाळी सहा ते आठ या दरम्यान परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींनी उपस्थित भाविक भक्तांना दर्शन दिले. या दर्शनासोबत अनेक भाविक भक्तांनी परमपूज्य श्री गुरुदेवांची दीक्षाही ग्रहण केली. दोन तास चाललेल्या या कार्यक्रमाच्या दरम्यान हजारो भाविक भक्तांनी पूज्य श्री गुरुदेवांचं दर्शन घेतलं. हा कार्यक्रम अत्यंत शिस्तीमध्ये संपन्न होण्यासाठी श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या स्वयंसेवकांनी अत्यंत महत्त्वाचे योगदान दिले. हा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला.
विजयादशमी दसऱ्यानिमित्त झालेल्या या कार्यक्रमात संयोजकांच्या नेतृत्वाखाली हजारो भाविकांनी शिस्तबद्ध दर्शन घेतले.